नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र कोडीत या ठिकाणी आहोत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येत्या 5 तारखेला होणार होत्या, परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झाल्यामुळं निवडणूक आयोगानं ही निवडणूक प्रक्रिया 7 फेब्रुवारीला केलेली आहे आणि 9 फेब्रुवारीला मतमोजणी आहे, त्यावेळेस निकाल लागणार आहे. आपल्याबरोबर दिवे गराडे जिल्हा परिषद गटाच्या अधिकृत शिवसेनेच्या उमेदवार ज्योतिताई राजाराम झेंडे तसेच सुप्रिया विशाल रावडे आपल्याबरोबर आहेत. ताई नमस्कार, काय सांगाल तुम्ही, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, अजितदादांच्या निधनामुळे ज्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत, तर काय वाटतं तुम्हाला?
आज आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं जे आकस्मिक निधन झालं त्याबद्दल मी त्यांना आधी श्रद्धांजली वाहते. आणि आज या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे 2026. आता मतदान आपलं आता 2007ला होणार आहे. दादांचं असं झाल्यामुळं 2 दिवस पुढे हे झाले, तरी पण मी माझ्या दिवे गराडे गटात जे काही विकास कामं केल्यात ते विकास कामं घेऊन मी आज माझ्या गावोगावी फिरते आणि ते विकास कामातला पाहून म्हणजे विकास कामं हे जनतेला माहिती आहे, म्हणजे गावोगावी गावातल्या प्रत्येक माणसापर्यंत माझं काम पोहोचलेलं आहे.
नामदार
आदरणीय विजयबापू शिवतारे यांच्या आशीर्वादाने आणि माझ्या मायबाप जनता दिवे गराडे गटातील मतदारसंघ माझा या सर्वांचे सर्व जनतेच्या आशीर्वादाने मला परत काम करण्याची संधी दिली बापूंनी. माझं काम पाहून माझ्या सर्वांना मला संधी दिली, त्याबद्दल मी माझ्या दिवे गराडे गटातील सर्व मायबाप जनतेचे आभार मानते.
आपल्याबरोबर पंचायत गणाच्या उमेदवार सुप्रिया ताई रावडे आहेत. काय सांगाल तुम्ही, काय आव्हान करताल उमेदवारांना, आता मतदारांना?
दादांना सगळ्यात पहिल्यांदा मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. अत्यंत शोककळा पसरलेली आहे आणि आता सध्या कोडीत गावामध्ये प्रचार चालू आहे आपला शिवसेनेचा. तर सगळ्याच म्हणजे कार्यकर्त्यांचा, जनतेचा प्रतिक्रिया चांगली आहे.
आता ज्या तुमच्या ज्या दिवे गराडे जिल्हा परिषद गटामध्ये टेकवडीपासून आपला सोमवडीपर्यंतचा, भिवरी आस्करवाडीपर्यंतचा भाग आहे. नामदार या राज्याचे माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे, आमदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून किती निधी या तुमच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे? सर्वसाधारण कोटीमध्ये काय काय?
दिवे गराडे गटात आज माझ्या प्रत्येक एक 25-30 गाव आहेत. प्रत्येक गावात आहे ना बापूंच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून काही थोडीफार, पण बापूंच्या माध्यमातून प्रत्येक गावात 7 ते 8 कोटीचा निधी पडलेला आहे. आणि प्रत्येक रोड असेल,
अंतर्गत सिमेंट रस्ते असतील,
अंतर्गत सिमेंटचे रस्ते असतील, छोटे पाटबंधारे असतील, जलसंधारणची कामं असतील, असे प्रत्येक गावागावात 7-7, 8-8 कोटीचा निधी पडलेला आहे.
जलसंधारण. ओके. काय आव्हान करताल मतदारांना तुम्ही आता?
मतदारांना एकच आव्हान करते की आज तुम्ही सुज्ञान सगळे मतदार आहात, विकास पहा आणि विकासाला प्राधान्य द्या आणि विकासालाच मत द्या.
आपल्या बरोबर जिल्हा परिषद गटाच्या शिवसेना शिंदे गटाच्या दिवे गराडे गटाच्या अधिकृत उमेदवार ज्योतिताई राजाराम झेंडे तसेच सुप्रिया विशाल रावडे पंचायत गणाच्या उमेदवार आपल्या बरोबर होत्या. प्रथम त्यांनी नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहिली. संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात असताना कुठेतरी ही जी प्रक्रिया आहे ती थांबवता येणारी सारखी नाही, परंतु त्या भावनेला सुद्धा त्यांनी वाढ करून दिलेली आहे. नक्कीच एक कुठेतरी या गटामध्ये एक चांगली तगडी लढाई आपणास बघायला भेटेल. Shiv Sena versus BJP versus Rashtrawadi अशा तिरंगी लढतीमध्ये काय होतंय हे मतदार राजाच ठरवणार आहे. बघूया 7 तारखेला काय होतंय ते. धन्यवाद.
शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी! आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय बापू शिवतारे तुम आगे बढ़ो, ज्योतिताई झेंडे तुम आगे बढ़ो, सुप्रियाताई रावडे तुम आगे बढ़ो. आवाज कुणाचा? जिंदाबाद जिंदाबाद.